अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी इथे लावा एक मिठाचा दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येणार नाही. तर आपल्याला संध्याकाळी 6 ते 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. या दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची. रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल आपण वापरतो ते टाकायचं. तसेच या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची. आता एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला संपूर्ण भरेल एवढं खडे मीठ टाकायचे आणि त्या मिठावर आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर आपण जो दिवा तयार केला तो प्रज्वलित करून ठेवायचा. तर ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचे. हात जोडून माता लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये असणारे दुःख, दोष, दारिद्र्य दूर करण्याकरता प्रार्थना करायची. संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा. दुसऱ्या दिवशी हे मीठ जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे.